आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. काँग्रेस उमेदवार कॅप्टन विरियातो फर्नांडिस यांनी केलेल्या वक्तव्यावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. पाहूया हा वृत्तांत.
आनी हांव चीफ इलेक्शन कमिशनराक आमी जी कंप्लेंट दिल्ली आसा तेचेर डेफिनेटली कारवाई करतले अशी अपेक्षा करता. तुमकां कितें उलोवपाक सांगपाक जाय विचार.
काल पीएमान सुद्दां ह्या गजालीचो उल्लेख केलो आपल्या भाशणान, तेन्ना मागीर वेरेटोचो एक कमेंट आयलो की पीएमान आपल्या कडेन डिबेट करची.
तो कॅप्टन विरियाटो कडेन डिबेट करपाक पंतप्रधान न्हय, म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तोय करपाक शकता, पण ज्या मनशाची लायकी ना डिबेट करपाची ते कडेन कितें म्हूण डिबेट करप? तो कितें उलयला तें तुमकां व्हिडियोचेर आतां दाखयल्लें आसा आनी तुमकां सगळ्यांक कोंकणी समजता. ताका जर कोंकणी समजनासत जाल्यार तेणी कोंकणी जाका समजता तेजे कडेन तो आयकून घेवचो आनी तो कितें उलयला तेजे कडेन समजून घेवचो. आनी त्यामुळे पंतप्रधान डिबेट करपाक ती लायकी कॅप्टन विरियाटोन आपली दवरूं ना आनी त्यामुळे ती म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तो सुद्दां तेजे कडेन डिबेट करपाक शकतलो. तो कोणाक जाय डिबेट ताची.
आज सकाळी बीजेपीच्या अध्यक्षान एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ताणें सांगलें की कॅप्टन विरियाटो लायकी नाशिल्लो उमेदवार म्हणून ताणें शब्द यूज केलो. खरें म्हणल्यार लायकी सदानंद शेट तनावडेक ना, सदानंद शेट तनावडेची लायकी ना इन्फ्लेशनाचेर उलोवपाची, सदानंद शेट तनावडेची लायकी ना अनएम्प्लॉयमेंटाचेर उलोवपाची, सदानंद शेट तनावडेची लायकी ना करप्शनाचेर उलोवपाची, सदानंद शेट तनावडेची लायकी ना क्रायमाचेर उलोवपाची, सदानंद शेट तनावडेची लायकी ना डिस्ट्रक्शन ऑफ एनवायरमेंट जे आज चल्ला ताचेर उलोवपाची, सदानंद शेट तनावडेची लायकी ना म्हादयचेर उलोवपाची, सदानंद शेट तनावडेची लायकी ना ड्रग्साचेर, प्रॉस्टिट्युशनाचेर, गॅमलिंग, मर्डर हाचेर उलोवपाचेर ताची लायकी ना.
केलो आपल्या भाशणान, तेन्ना मागीर वेरेटोचो एक कमेंट आयलो की पीएमान आपल्या कडेन डिबेट करची.
तो कॅप्टन विरियाटो कडेन डिबेट करपाक पंतप्रधान न्हय, म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तोय करपाक शकता, पण ज्या मनशाची लायकी ना डिबेट करपाची ते कडेन कितें म्हूण डिबेट करप? तो कितें उलयला तें तुमकां व्हिडियोचेर आतां दाखयल्लें आसा आनी तुमकां सगळ्यांक कोंकणी समजता. ताका जर कोंकणी समजनासत जाल्यार तेणी कोंकणी जाका समजता तेजे कडेन तो आयकून घेवचो आनी तो कितें उलयला तेजे कडेन समजून घेवचो. आनी त्यामुळे पंतप्रधान डिबेट करपाक ती लायकी कॅप्टन विरियाटोन आपली दवरूं ना आनी त्यामुळे ती म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तो सुद्दां तेजे कडेन डिबेट करपाक शकतलो. तो कोणाक जाय डिबेट ताची.
आज सकाळी बीजेपीच्या अध्यक्षान एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ताणें सांगलें की कॅप्टन विरियाटो लायकी नाशिल्लो उमेदवार म्हणून ताणें शब्द यूज केलो. खरें म्हणल्यार लायकी सदानंद शेट टनावडेक ना. सदानंद शेट टनावडेची लायकी ना इन्फ्लेशनाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना अनएम्प्लॉयमेंटाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना करप्शनाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना क्रायमाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना डिस्ट्रक्शन ऑफ एनवायरमेंट जें आज चल्ला ताचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना म्हादयचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना ड्रग्साचेर, प्रॉस्टिट्युशनाचेर, गॅमलिंग, मर्डर हाजेर उलोवपाचेर ताची लायकी ना.
केलो आपल्या भाशणान तेन्ना मागीर वेरेटोचो एक कमेंट आयलो की पीएमान आपल्या कडेन डिबेट करची म्हणून.
तो कॅप्टन विरियाटो कडेन डिबेट करपाक पंतप्रधान न्हय, म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तोय करपाक शकता. पण ज्या मनशाची लायकी ना डिबेट करपाची, ते कडेन कितें म्हूण डिबेट करप? तो कितें उलयला तें तुमकां व्हिडियोचेर आतां दाखयल्लें आसा आनी तुमकां सगळ्यांक कोंकणी समजता. ताका जर कोंकणी समजनासत जाल्यार तेणी कोंकणी जाका समजता तेजे कडेन तो आयकून घेवचो आनी तो कितें उलयला तेजे कडेन समजून घेवचो. आनी त्यामुळे पंतप्रधान डिबेट करपाक ती लायकी कॅप्टन विरियाटोन आपली दवरूं ना आनी त्यामुळे ती म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तो सुद्दां ताजे कडेन डिबेट करपाक शकतलो. तो कोणाक जाय डिबेट ताची?
आज सकाळी बीजेपीच्या अध्यक्षान एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ताणें सांगलें की कॅप्टन विरियाटो लायकी नाशिल्लो उमेदवार म्हणून ताणें शब्द यूज केलो. खरें म्हणल्यार लायकी सदानंद शेट टनावडेक ना. सदानंद शेट टनावडेची लायकी ना इन्फ्लेशनाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना अनएम्प्लॉयमेंटाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना करप्शनाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना क्रायमाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना डिस्ट्रक्शन ऑफ एनवायरमेंट जें आज चल्ला ताचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना म्हादयचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना ड्रग्साचेर, प्रॉस्टिट्युशनाचेर, गॅमलिंग, मर्डर हाजेर उलोवपाचेर ताची लायकी ना.
केलो आपल्या भाशणान तेन्ना मागीर वेरेटोचो एक कमेंट आयलो की पीएमान आपल्या कडेन डिबेट करची म्हणून.
तो कॅप्टन विरियाटो कडेन डिबेट करपाक पंतप्रधान न्हय, म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तोय करपाक शकता. पण ज्या मनशाची लायकी ना डिबेट करपाची, ते कडेन कितें म्हूण डिबेट करप? तो कितें उलयला तें तुमकां व्हिडियोचेर आतां दाखयल्लें आसा आनी तुमकां सगळ्यांक कोंकणी समजता. ताका जर कोंकणी समजनासत जाल्यार तेणी कोंकणी जाका समजता तेजे कडेन तो आयकून घेवचो आनी तो कितें उलयला तेजे कडेन समजून घेवचो. आनी त्यामुळे पंतप्रधान डिबेट करपाक ती लायकी कॅप्टन विरियाटोन आपली दवरूं ना आनी त्यामुळे ती म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तो सुद्दां ताजे कडेन डिबेट करपाक शकतलो. तो कोणाक जाय डिबेट ताची?
आज सकाळी बीजेपीच्या अध्यक्षान एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आनी ताणें सांगलें की कॅप्टन विरियाटो लायकी नाशिल्लो उमेदवार म्हणून ताणें शब्द यूज केलो. खरें म्हणल्यार लायकी सदानंद शेट टनावडेक ना. सदानंद शेट टनावडेची लायकी ना इन्फ्लेशनाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना अनएम्प्लॉयमेंटाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना करप्शनाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना क्रायमाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना डिस्ट्रक्शन ऑफ एनवायरमेंट जें आज चल्ला ताचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना म्हादयचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना ड्रग्साचेर, प्रॉस्टिट्युशनाचेर, गॅमलिंग, मर्डर हाचेर उलोवपाचेर ताची लायकी ना.
केलो आपल्या भाशणान तेन्ना मागीर वेरेटोचो एक कमेंट आयलो की पीएमान आपल्या कडेन डिबेट करची म्हणून.
तो कॅप्टन विरियाटो कडेन डिबेट करपाक पंतप्रधान न्हय, म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तोय करपाक शकता. पण ज्या मनशाची लायकी ना डिबेट करपाची तेकडे कितें म्हूण डिबेट करप? तो कितें उलयला तें तुमकां व्हिडियोचेर आतां दाखयल्लें आसा आनी तुमकां सगळ्यांक कोंकणी समजता. ताका जर कोंकणी समजनासत जाल्यार तेणी कोंकणी जाका समजता तेजे कडेन तो आयकून घेवचो आनी तो कितें उलयला तेजे कडेन समजून घेवचो. आनी त्यामुळे पंतप्रधान डिबेट करपाक ती लायकी कॅप्टन विरियाटोन आपली दवरूं ना आनी त्यामुळे ती म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तो सुद्दां ताजे कडेन डिबेट करपाक शकतलो. तो कोणाक जाय डिबेट ताची?
आज सकाळी बीजेपीच्या अध्यक्षान एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ताणें सांगलें की कॅप्टन विरियाटो लायकी नाशिल्लो उमेदवार म्हणून ताणें शब्द यूज केलो. खरें म्हणल्यार लायकी सदानंद शेट टनावडेक ना. सदानंद शेट टनावडेची लायकी ना इन्फ्लेशनाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना अनएम्प्लॉयमेंटाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना करप्शनाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना क्रायमाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना डिस्ट्रक्शन ऑफ एनवायरमेंट जें आज चल्ला ताचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना म्हादयचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना ड्रग्साचेर, प्रॉस्टिट्युशनाचेर, गॅमलिंग, मर्डर हाचेर उलोवपाचेर ताची लायकी ना.
केलो आपल्या भाशणान तेन्ना मागीर वेरेटोचो एक कमेंट आयलो की पीएमान आपल्या कडेन डिबेट करची म्हणून.
तो कॅप्टन विरियाटो कडेन डिबेट करपाक पंतप्रधान न्हय, म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तोय करपाक शकता. पण ज्या मनशाची लायकी ना डिबेट करपाची तेकडे कितें म्हूण डिबेट करप? तो कितें उलयला तें तुमकां व्हिडियोचेर आतां दाखयल्लें आसा आनी तुमकां सगळ्यांक कोंकणी समजता. ताका जर कोंकणी समजनासत जाल्यार तेणी कोंकणी जाका समजता तेजे कडेन तो आयकून घेवचो आनी तो कितें उलयला तेजे कडेन समजून घेवचो. आनी त्यामुळे पंतप्रधान डिबेट करपाक ती लायकी कॅप्टन विरियाटोन आपली दवरूं ना आनी त्यामुळे ती म्हज्या पार्टीचो सादो कार्यकर्तो सुद्दां ताजे कडेन डिबेट करपाक शकतलो. तो कोणाक जाय डिबेट ताची?
आज सकाळी बीजेपीच्या अध्यक्षान एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आनी ताणें सांगलें की कॅप्टन विरियाटो लायकी नाशिल्लो उमेदवार म्हणून ताणें शब्द यूज केलो. खरें म्हणल्यार लायकी सदानंद शेट टनावडेक ना. सदानंद शेट टनावडेची लायकी ना इन्फ्लेशनाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना अनएम्प्लॉयमेंटाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना करप्शनाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना क्रायमाचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना डिस्ट्रक्शन ऑफ एनवायरमेंट जें आज चल्ला ताचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना म्हादयचेर उलोवपाची. सदानंद शेट टनावडेची लायकी ना ड्रग्साचेर, प्रॉस्टिट्युशनाचेर, गॅमलिंग, मर्डर हाचेर उलोवपाचेर ताची लायकी ना.